तसं तो दयावान माणूस आहे. कोणाक ऋण व्हा- व्हया असत, कर्ज व्हया असत तर तो देऊ शकता, इतको तो सावकार आहे. हरकत नाही. या ठिकाणी आमचे बुवांचे चिरंजीव लोकरे यांच्याकडनं दोनशे रुपये कोरससाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या. धन्यवाद. हरकत नाही. बुवा खरोखरच सुंदर या ठिकाणी सुरुवात. काय भांडूपमध्ये बारी असल्या कारणान थोडंसं दबाव माझ्यावर जास्त म्हटलंच तरी हरकत नाही. पण बुवानी सांगितलं आज चार महिन्यानंतर मी बारी करायला आलो. बुवा एक मित्र म्हणून तुका सांगतोय, नको रे असं मध्ये मध्ये बंद पडू, लिंक तुटता आपली नाही. त्यानंतर बुवानी सांगितलं भक्ती. खरोखरच बुवा भक्ती कशी करावी, परिमळाची धावा भ्रमर ओढी तैसी तुझी गोडी लागू मज, नाही का. ज्याप्रमाणे एखादा भुंगा फुलाच्या आतमध्ये जाऊन राहतो, परिमळासाठी आतमध्ये जाऊन राहतो आणि फुलाच्या पाकळ्या मिटल्या जातात, नाही का. संध्याकाळ कधी होते त्याला कळत नाही, इतका मग्न होतो त्या परि परिमळामध्ये. तशी आपली भक्ती पाहिजे तुमची आणि आमची, नाही का. एकमेकांची तशी भक्ती पाहिजे, तशी त्या ईश्वराच्या चरणी आपण लीन झालं पाहिजे. बुवानी खरोखर मग सुंदर सांगितलं मगाशी, आई वडिलांची सेवा करा, कारण आई वडिलांची सेवा केल्याने बुवा खरोखरच की या जगामध्ये दुसरं कुठलंच सुख नाही आई वडिलांची सेवा केल्याशिवाय. या आयुष्यामध्ये चार गोष्टी आहेत बुवा, त्या एकदा गेल्या की पुन्हा परत कधी मिळत नाहीत. एक म्हणजे वाया गेलेला क्षण, दुसरा म्हणजे शरीरातली इंद्रिय, तिसरा म्हणजे दूध पाजणारी आई, आणि चौथा म्हणजे ईश्वरासारखा बाप. या चार गोष्टी एकदा निघून गेल्या की पुन्हा परत कधी मिळत नाही, म्हणून त्याला जपलं पाहिजे बुवा. आपण रूपाचा अभंग या ठिकाणी सादर करतोय. गजराच्या माध्यमातून वेळेचं बंधन फार कमी आहे, कारण त्यामुळे रूपाचा अभंग या ठिकाणी सादर करतोय. आ आ आ आ या रागात एक गाणं आहे बुवांसाठी. दुखाडवायला नऱ्यासारखा, दुखाडवायला याला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, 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 वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. या कवितेतील शेवटची ओळ इतकी सुंदर आहे, कवीने लिहिलेली, अर्थपूर्ण. जाळताना मला, जाळताना मला देह ठेवासा, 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 हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद. देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, उभा उभा कटी करा, उभा कटी करा, उभा कटी करा, उभा कटी करा, उभा कटी करा देखोनिया
देखोनिया तुझ्या रूपाचा आकार,
आकार
देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार.
तेने माझ्या चित्ती झाले समाधान.
तेने माझ्या चित्ती झाले समाधान, तेने माझ्या चित्ती झाले समाधान.
वाटत चरण न सोडावे, वाटत चरण न सोडावे,
वाटते चरण ना सोडावे, वाटते चरण ना सोडावे.
उभा कटी करा, उभा कटी करा, उभा कटी करा, उभा कटी करा, उभा कटी करा ठेवूनिया.
देखोनिया तुझ्या
देखोनिया तुझ्या
देखोनिया तुझ्या
तुझ्या.
देखोनिया तुझ्या रूपाचा आकार.
मुखी नाम गातो वाजवितो टाळी, मुखी नाम गातो वाजवितो टाळी,
नाम गातो वाजवितो टाळी, नाम गातो वाजवितो टाळी.
मुखी नाम गातो वाजवितो टाळी. आ एक राधा एक मीरा, एक राधा एक मीरा, श्याम तू चाहा अंतर क्या दोन्ही प्रेम एक प्रेम दीवाने प्रेम दीवाने प्रेम दीवाने. मुखी नाम गातो वाजवितो टाळी.
मुखी नाम गातो वाजवितो टाळी, मुखी नाम गातो वाजवितो टाळी.
निधने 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 बदनी द बदनी द बदनी द बदनी प प प प प प प प रे ग म ग रे ग म ग रे ग म ग रे ग नि स रे ध नि स रे ध नि स रे ध नि स ध नि स रे ग म प म ग रे स नि स ध प म प ध नि ध नि ध नि ध प म ग रे ग म प म ध नि ध नि ध ग ग म प ध ध नि नि सा ग ग म प ध ध नि नि सा ग ग म प ध ध नि नि ग ग म प ध ध नि नि सा ग ग म प ध ध नि नि सा ग ग म प ध ध नि नि ग ग म प ध ध नि नि सा ग ग म प ध ध नि नि सा ग ग म प ध ध नि नि सा.
मुखी नाम गातो वाजवितो टाळी, मुखी नाम गातो वाजवितो टाळी.
नाचत नाचत राहुरी प्रेम सुख, नाचत नाचत राहुरी प्रेम सुख.
नाचत नाचत राहुरी प्रेम सुख, नाचत नाचत राहुरी प्रेम सुख.
उभा कटी करा, उभा कटी करा, उभा कटी करा, उभा कटी करा, उभा कटी करा ठेवोनिया
देखोनिया तुझ्या रूपाचा आकार,
रूपाचा.
देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या रूपाचा आकार.
तुका म्हणे मजा तुझ्या नामा पुढे, तुझ्या नामा पुढे. आ आ आ आ ग म प ग म ग रे ग रे सा. आकारू ते कुणाला आकार रे नि सा ध नि सा ध म प ग म प ग म ग ग रे रे ग म प ग म प ग ग म प प नि नि ध नि नि म ग म ग नि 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 सा. तुका म्हणे मजा
म्हणे माझा तुझ्या नामा पुढे, तुझ्या नामा पुढे तुका म्हणे मज तुझ्या नामा पुढे तुझ्या नामा पुढे.
तुच्छ हे पुढे सकळ सकळ, तुच्छ हे पुढे सकळ सकळ, उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर, उभा कटी कर ठेवूनिया
देखोनिया तुझ्या
देखोनिया तुझ्या रूपाचा आकार, देखोनिया तुझ्या.